नमस्कार. काय झालंय मित्रांनो, म्हणचाल का काय म्हणचाल, व्हिडिओ काय नाही न काय नाही यूट्यूबला. आणि कसं झालंय मॅटर, आता तुम्हाला हे व्हिडिओमधनं हॉटेलचं काय चालली भानगड नेमकी समद दावतो एकदम खटाखट टाकाटक मध्ये. काय होय, काय म्हणता पांडू शेठ? नमस्ते.
काय उद्या नियोजन?
देवा, काय म्हणता?
काय चाललंय की खटाखट टाकाटक?
हा, खटाखट टाकाटक मध्ये चाललंय नियोजन. काय म्हणता, चाललंय म्हणा. हा, हे काय, ही बॅनर फेनर ही तर बोकडं शिजवायचंय ना, ही सगळं झालेलं आहे नियोजन, सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि दावतो तुम्हाला सगळं मस्त मध्ये. काय म्हणतो दीपकराव, हिथलं राहिलंय आणायचं आपल्याला. दीपकराव लय बिजी, उद्या यावंच लागते, उद्या आहे उद्घाटन. अहो, उद्याच्याला उद्घाटन आहे, ऐका, शक्य असेल तर या, हेच आमंत्रण समजा काय.
आपल्याला काय आता इथं आतमध्ये काय करायचं, भारतीय भेट.
हा, ते पाटण ती उद्या चटई आणू सकाळ. इकडं बाहेर टेबल लावू. होय पांडू शेठ?
Okay okay.
हा, इकडं उद्या उद्घाटन आहे, त्याच्यामुळे थोडासा मंडप टाकलाय. आणि ही इकडं हाय जागा भरपूर हाय, इकडं राहिलंय थोडं काम, स्वच्छता करायचं राहिलंय, पण करू हळूहळू. काय झालं, इथं मंडप टाकायला आहे आणि कुठं आहे कसं आहे ही तुम्हाला दावतो एकदम मस्त मध्ये. आता इथं हो का, इकडे ही रोड आहे म्हणचाल वाट नाही काय, पण पलीकडून बी एंट्री ह्याला, तिकडून बी आणि इकडून बी एंट्री ही असं आहे. आणि इकडून मी एक येडाच घालतो, थांबा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सगळं, गणितच लक्षात येईल, रोड कसा आहे काय कसं आहे गणित. थोडंसं इकडं एक 100 किती एक मिनिटात तर येतं इकडं हॉटेल फिटेल, तुम्हाला खून लक्षात येईल सगळं काय की नेमकं कुठं आहे बाबा. आपलं कसं आहे एकदम इथं बी आता बॅनर वगैरे टाकतोय आम्ही, लावा लावी चाललेली, रात्र झालेली, म्हणलं सांगावं, अचानकच ठरलं. हो का, ह्या साईडला रुद्रा हॉटेल आहे इथं दातो जवळ. हो का, इथलं इथं पेट्रोल पंप HPचा, इंडियन ऑइलचा आणि पडेल गॅसचा पंप आहे. तीन पंप इथं, कुठं इकडं तीन पेट्रोल पंप इथं, इथं पियाजी कंपनी त्याच्या पलीकडे आहे. आणि ही इकडून असा भारत फोर्सकडून रोड येतोय. इथं एक बॅनर टाकून देतो. आणि इथं रुद्रा हॉटेल आहे एक आहे, जय भवानी हॉटेल आहे. इथं सारी हॉटेलच आहे ती, पण ही लॉजिंग आहे, म्हणजे आहे ती हॉटेल बरी. ही बिअर बार आहे, असू दे, त्याच्या पाठीमागं म्हणायचं. आपलं कसं आहे, इकडून आता एंट्री तुम्ही ना सोपं तुम्हाला होईल असं सांगितलं नाही. इकडून म्हणजे इथनं आतमध्ये गेला ना की तिथं लगेच असं आहे. आणि इकडं काही जय भवानी हॉटेल बी आहे इथं, इथं दिसतंय का तुम्हाला ह्या साईडला इकडं रुद्रा.
दिसतंय का रुद्रा? असं ते आपल्या दोस्तांचंच आहे ते, पांडू शेट होतं त्यांचंच आहे ते, मित्रच आहेत सगळे मित्रमंडळी. आणि ही सनलँड हॉटेल हो का, इकडून आल्यानंतर सनलँड हॉटेल एकदम असं फेमस आहे. काय सनलँड आपलं जेवणाचं आहे फक्त. काय हे इकडं हे साळुंके साहेबांचंच आहे सगळं. हिथनं आता मी घुसतो. हिथं जरी तुम्हाला नाही कळलं ना, हे सनलँड हॉटेल पुढे हिथं गाड्या लावून जरी आला तरी हो का, हे सनलँड हॉटेल, हॉटेल सनलँड आलं का लक्षात? हिथं आहे असं आहे एकंदरीत. आणि हिथून जरी तुम्ही आला डायरेक्ट, आता इथं बॅनर वगैरे टाकतो मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हिथनं मी घुसतो. काय इकडं तुम्ही आला का नाही की आता एक येडाच घालतो. हिथनं गेलं तर लगेच आहे. काय हिकडून बी, हिकडून गेला तर लगेच आहे. पण किती मिनिटात आलो मी इथं? 4.5 मिनिटातच व्हिडिओ झाला. काय आलं का लक्षात? आलो का तिथेच फिरून? म्हणजे असं काय लय नाही, लांब नाही, जवळ. खाली घ्या की, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या जरा.
तुमची तुमची साईड
हा.
हा, ते लेवल. हा, घ्या खाली, नाही, घ्या खाली.
घ्या खाली अजून.
घ्या खाली.
पर टेकवा.
सौरभ शेट, खाली सोडा.
खालीच राहून द्या आपल्याला काही असं हिथं.
नाही, नाही, घ्या तुमची ती खाली.
हा, बस बस, लय झालं.
जाऊ दे, टेकू द्या की.
टेकू द्या खाली.
हा हा, ओके, बस झालं एवढा.
ते कुठला फिक्स करा.
तुमचं बी थोडं खाली.
हा.
नाही की हे अजून बांधलंय कुठं.
नाही काय अडचण.
लय थोडं खाली.
ओके.
थोडं वर उचला.
मग हिथं आहे आणि आपल्याला पटांगणाचीच गरज आहे. हिथं हवा खेळती होय. बरं, वातावरण फ्रेश वाटतंय का नाही कडे? होय, हिथं वाटतंय ना?
एक नंबर, एक नंबर.
पॉइंटच भारी आणि एकदम फ्रेश वाटतंय मित्रांनो, काही टेन्शन नाही काय. आणि हाय तुमच्या आशीर्वादाने चाललंय सगळं एकदम मस्त मजेत आहे आणि बरं आहे. करतो या आशीर्वाद द्या, काहीतरी कमेंट टाका, जागा कशी वाटते, लोकेशन कसं वाटतंय सांगा. काय आता परत तिथंच आलो का नाही इथंच असं एवढं तो इकडे हे सगळं करू क्लिअर, काही टेन्शन नाही. इथं बी बॅनर फिनर टाकलं की तुम्हाला सापडतंय लगेच. काय असं आहे, आलं लक्षात तुमच्या? असं आहे. पार्किंगला जागा बी हाय भरपूर आहे. ही आता गाड्या सगळ्या पुढं पार्किंग आहे ह्याचं, आपल्याला हाय इथं गाड्या लावाय बी जागा, असं काही टेन्शन नाही. असं ते म्हणचाल काय झालं माहिती आहे का, शाकाहारी बी आहे आणि दोन्ही ॲटम इथं. शाकाहारीमध्ये स्पेशल शिपी आमटी ॲटम ठेवलेला आहे आणि ह्याच्यात एकच ॲटम मटणात ठेवला, दोनच ॲटम जास्त आहेत आपलं. चिकन बी समजा कोणी खात नसेल तर दोन तीनच ॲटम असं चाललं एकंदरीत नियोजन. कसं झालं नियोजन बघा.
असं लावलंय फोटो माणसाला असं वेगळं काहीतरी. सेल्फीची मला सवय होय म्हणून. हे दाजी, दाजी कसं बघतंय. अयो दाजी काय लय हसा नाही, हसतंय ना अजून.
आपलं कसं दाजी.
आपलं कसं दाजी म्हणतेल तसं होय. हे बघा, इकडे बायकोचा फोटो टाकलाय भाकरी करताना मस्त मध्ये चुलीवर. वर माझा नंबर आहे, तुम्ही येऊ शकता. हा. पत्ता कळला का तुम्हाला? पत्ता बी कळला असेल, नाही कळला तरी फोन करा, या डायरेक्ट, काही नाही, सोपं आहे. या उद्या, हीच आमंत्रण समजा आणि शक्य असेल तर या. काय जवळच्या आसपासची काय आता फोन करायला नाही जमलं कुणाला. आणि उद्या त्याला काही पैसे बिशे नाही, उद्या फ्री, परवा बसणं पैसे.
हो काय 10 बाय 10.
होय, उद्या फ्री, उद्या उद्या हा.
उद्यापासून उद्या फ्री खावा.
10 बाय 10 हिथं.
आणि अनलिमिटेड.
आणले.
परवापासून बी
हा?
तुम्हाला अनलिमिटेड पैसे द्यावे लागतील का?
ते काय किंमत लिहिली माझा.
किंमत लिहिली, सगळं लिहिलंय.
फुल जेवण होय.
बर्थडे बॉय साठी काय भाव काय ठेवले?
बड्डे, ज्यांचा बड्डे, समजा तुम्ही पार्टी इथं केली आपल्या इथं, तर तुमचा केक आम्हीच आमच्यातर्फे केक आणि एक मटण ताट, ज्याचा बड्डे त्याला सगळी सर्व्हिस फ्री होय.
आणि हॉटेल करून एक मटण ताट.
हो, बरोबर आहे.
त्याला. आणि तुम्ही मग चार जण येऊ, पाच जण येऊ किंवा तुम्ही चौघ जण असू द्या किंवा तिघच या किंवा 10 जण या, होय.
हा, मग काय.
तरी तुमचं काही टेन्शन नाही. तिघं असेल तर बघा मज्जा गंमत.
हा.
बड्डे असेल आणि तिघच असतील तर 500च रुपये खर्च होईल त्यांचा. दोघंच जेवणार बड्डे बॉयचं.
बर्थडे बॉयचे पैसेच नाही.
पैसेच नाही तर म्हणजे.
ही खरी गमत आहे.
ही खरी गंमत आहे.
गंमत आहे. तुमचं जे 750 ते 800 रुपये जाणार आहेत, ती तिघा जणांचं 500च जाणार, कारण की बर्थडे बॉय हिरो असतो त्या दिवशी. मग त्याला नाराज नाही करायचं.
नाही, ती कायमस्वरूपी स्कीम आहे आमची. आणि केक आणि फिकन ते सगळं तुमचं आणि वरनं व्हिडिओ बिडिओ काढून एकदम तुमचं सगळं नियोजन असं. तुम्ही म्हणसाल दादा आला का तू डुबशील, पण नाही काय लय म्हणजे कसं आहे, धंदा करायचा आहे पण बारामतीत धंदा होणार, टॉपच करणार, देणार ठेवा. बरेच जणांना म्हणली होती की तुझ्याशाने काहीच होत नसतं आणि तू काहीच करत नसतो म्हणली, मागच्या 4-5 दिवसापासून म्हणत होती. पण शेवटी हो का उतारलोय तर आता पुरच, कारण मी व्हिडिओ टाकला होता मध्ये, मला म्हणले तुझ्याच्याने काही जमणार नाही, म्हणजे खरं सांगतो मनापासून. पण मी कसं आता पहिलं ते फरसाण्यात थोडंसं डुबलो होतो, जाऊ द्या डुबलो, त्याच्या आधी बिल्डिंगमध्ये डुबलो, पण ह्यात नाही डुबणार. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या, काहीच टेन्शन नाही. आणि असं नाही हाय. आणि आम्ही कॉपी करतोय, मान्य आहे. कॉपी म्हणजे कसं आहे, आता कॉपीच मारतोय म्हणायचं ना थोडक्यात, पण दुनिया कॉपी करते. समजा मार्केटमध्ये उदाहरण देतो तुम्हाला, एखादी गाडी आली, लक्षात घ्या, तर त्या गाडीची कॉपी दुसरी गाड्या हे कंपन्या करतात का नाही व तशीच काढण्याचा प्रयत्न करतात का नाही. बारामतीत आम्ही जी पद्धत करतोय ती कोणीच करू शकत नाही. हा, म्हणजे करू शकतात, लयजण करू शकतात किंवा आता काय करतात चालू बी आहे, पण आम्ही जागरण गोंधळ पद्धत येणार आहे जेवणाची एकदम वेगळी, गावठी रस्सा, गावठी तुम्हाला मटण आणि एकदम गावठी खटाखट टाकाटाकमध्ये, होय का नाही?
एकच नंबर. उद्याच खटाखट टकाटक मध्ये सगळ्यांना फ्री सर्व्हिस आहे उद्याचे दिवस.
नियोजन. हो.
पासून चालू 250 रुपयामध्ये थाळी, अनलिमिटेड रस्सा, अनलिमिटेड भाकरी.
आता श्रावण आलाय तुम्ही म्हणसाल, पण असून द्या, श्रावणात बी आता कसं 20% लोक खाणारे असते ती, आणि मग आमची बी लय आपदा होणार नाही श्रावण चालू असल्यामुळं, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. आणि स्पेशल ती शिपी आमटी एकदा खाल्ली ना शाकाहारीमध्ये तर तुम्ही म्हणता ना अरे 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 नादच करायचा नाही, खतरनाकच आहे आमटी. ती आमटी आहे, ते आचार्य आमचा तसा आहे, खट्टमध्ये बनवणार आहे. आणि श्रावणात लय मटण विकायचं नाही, पण आपल्याला विकायचं आहे काय शाकाहारीतली शिपी आमटी काय, आणि मटण काय खाणारे तर आहे ते असू द्या. धावतो उद्याच्याला कसं पद्धतीने होतंय काय होतंय उद्याच्याला आपण भेटू. गॅप पडतोय जरा, पण थोडंसं समजून घ्या, असू द्या. चला ओके बाय, भेटू. आता तिकडे रोडकडे गेली ती हे करायला, तिकडे एक बॅनर टाकायचा आहे ना पटांगणार तिकडं. आता तिकडं कुठं टाकावं, इकडून जाऊ का? बरं इकडून जातो का, इकडून बी रस्ता आहे, चौकडून रस्ता आहे, इकडून जातो. हिथनं बी आहे, तुम्ही हिथनं जरी आला तरी सुद्धा काय अडचण नाही. असं असू द्या, उशीर झाला जरा व्हिडिओला, पण झालं जमलं. आलो का तिथेच फिरून, लगेच रोडवर आहे हो, किती 20 सेकंदात तर रोडवरनं तिथं चालत जातंय माणूस, असं काही नाही विषय, असं आहे. आणि हिथं लॉजिंगची बी तुम्ही जरी बाहेर ना आला मित्रमैत्रिणींनो तरी तुम्हाला सांग का, हिथं लॉजिंगची सुविधा एकदम हटमध्ये, एकदम रूमा फिमा एकदम भारी. आणि हे हॉटेल एकदम फेमस आहे सनलँड, एकदम भारी हॉटेल आहे ही, ऑलरेडीच फेमस आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही असे. आणि इथं आहे सगळ्या सुखसुविधा आहेत तिथं. आता तिथं बॅनर बसवा लागतोय आपल्याला, का माहिती का, तिकडूनच एंट्री ठेवावं म्हणलं, इथं पुढं बी लावू शकत होतो पण लावू इकडं जरा, असं आहे ना. इकडं हाय नियोजन जेवायला खट्टमध्ये असं आहे. इथं आलं लोकेशन लक्षात तुमच्या. इथं एक बॅनर टाकतो आता, तात्पुरतं कमी बॅनर आहे तर पण टाकू आपण जरा भरपूर टाकू, काय टेन्शन नाही. त्याला एक बाण आणायला पाहिजे होता, पण सकाळ आणून लावू. काय काय बरं असं.